नमस्कार मंडळी, नमस्कार. आता मी आलेलो आहे रत्नागिरीत कित्ते भंडारी ऐक्यवर्धक मंडळी या आमचा सभागृह आहे कित्ते भंडारीचा. तर तिकडे आज मी आलेलो आहे. अं, ही माझी पोरगी वेदिका आणि ही माझी पुतणी अं, सेजल. म्हणजे ह्या ठिकाणी ना आज अं, दहावी बारावी गुणगौरव सोहळा आहे. म्हणजे ज्यांची टक्केवारी चांगली झालेली आहे ना ह्या वर्षी दोन हजार चोवीसला, त्या पोरांचा गुणगौरव सोहळा आहे आज. चांगला उपक्रम आहे आणि त्यासाठी आम्ही आता आलेले आहेत. तर अं, वेदिका पडलेले आहेत दहावीत किती गुण? शहाऐंशी पॉईंट साठ टक्के गुण पडले आहेत. आणि सेजलला बारावीत शहाऐंशी पॉईंट साठच पडलेले आहेत. म्हणजे कसा योगायोग आहे बघा, म्हणजे अतिशय चांगले मार्क पडले आहेत आणि आज गुणगौरव सोहळा आहे. तर मग सगळं व्हिडिओ दाखवतोय माझ्या चॅनलला बघा, अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. चला बाय बाय. तर ह्यो बघा सभागृह किती भंडारी ऐक्यवर्धक मंडळी कैलासवासी राव बहादूर सीताराम केशव बोळे सभागृह. आणि आता आपण लगेच आतमध्ये जायचं आहे. कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. सगळं आयोजन आयोजकांनी सगळं केलेलं आहे. बॅनर बॅनर लावलेले आहे. सगळे समोर माणसं पण आहे, सगळे दाखवते तो मस्त प्रॉपर. पण आता ह्या बॅनरवरती हा काकी नमस्कार. सगळे आता ओळखीची पण माणसं भेटणार आहेत सगळे आपल्या समाजाची. तर एक चांगला उपक्रम आहे आपल्या भंडारी समाजाचा. खरोखरच ह्या त- तरुण पोरासनी काहीतरी उत्साह येण्यासाठी, अं, त्यासनी पुढे वाव मिळण्यासाठी असे उपक्रम राबवणं हे गरजेचं आहे. आणि ह्या आपल्या भंडारी समाजानं केलेला आहे, अतिशय चांगलं काम केलेलं आहे. रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ विद्यार्थी गुणगौरव समारंभ आता बघायचं थोड्याच वेळात. तर तुम्हाला दाखवता बॅनरवरचे फोटो आणि नंतर सगळे आपली माणसं. तर ह्या बघा बॅनर, हे आपलं लोगो आहे आणि आपला बॅनर आहे इकडे असा समाज संघ. त्याच्यानंतर विद्यार्थी गुणगौरव समारंभ आणि हे आपले सगळे कार्यकारी आहेत. हा कार्यक्रम एक आयोजन करायचं आणि त्याचा चालना देत कोणतरी माणूस लागता. आणि तसं ह्यो आजचा कार्यक्रम आहे ना, आपलं मॅनेजमेंट सगळं आपल्या भंडारी समाजाचे प्रमुख आहेत. कांचनजी मानगुलकर फेमस व्यक्तिमत्व आहे.
नमस्कार.
तर थोडक्यात जरा सांगा विश्लेषण कसं आहे.
आज आपला रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाकडचा कार्यक्रम आहे आणि तो विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम आहे. त्या विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करणार आहोत आणि विशेष म्हणजे जी दानशूर भक्तिभूषण भागोजी कीर यांच्या धड्याची जी वही आम्ही इथे प्रकाशित करणार आहोत.
हा वा वा
एक आज खास आकर्षण आहे, कारण जे आम्ही इतिहास म्हणजे पाठ्यपुस्तकात तो धडा यावा म्हणून आम्ही झगडतो आहोत, त्यासाठी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांकडे पण आम्ही त्याची दाद मागितलेली आहे.
वा
त्यांचं होईपर्यंत ते होणार आहे, तोपर्यंत सुरुवात आम्ही केलेली आहे.
हा
त्या वहीचं आज अनावरण होणार आहे. त्याच्यात भागोजी शेटकीरांचा सगळा धडा लिहिलेला आहे आणि त्याच्या बॅक साईडला मायनक भंडारी हे पराक्रमी जे पहिले आरमार प्रमुख त्यांचाही पाठीमागे धडा आहे.
हा
असं आपण ते सगळं प्रकाशित करणार आहोत आणि छान पद्धतीने कार्यक्रम होणार आहे. पावसाची साथ जोरात आहे तरी मुलांचा ओघ काही कमी होत नाही. सर्व मुलं उत्स्फूर्तपणे आलेले आहेत.
नक्कीच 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 अभिनंदन.
धन्यवाद.
म्हणजे आपलाच कार्यक्रम आहे पण तुमचं स्वागत का, कारण असे कार्यक्रम राबवणं गरजेचं आहे.
ओके ओके,
धन्यवाद धन्यवाद.
बरोबर आहे, बरोबर. जय भंडारी,
जय भंडारी. ही आमची जोडी आहे प्रमुख, म्हणजे नवरा बायको आपल्या संसारात उजव्या उजव्या असतात की नाही, तसं आमच्या भंडारी नाही नाही भंडारी समाजात नवरा बायको सारखी ही जोडी, कारण का ही दोन रथाची चाक आहेत आमच्या भंडारी समाजाची आणि पुढे न्यायचो रथ या दोघांवर आहे.
राम
मला ना त्याला ह्याच्याबद्दल माझा अभिमान आहे आणि त्याच्यामुळे मी खास व्हिडिओ करण्यासाठी आलेलो आहे. सगळे व्हिडिओ प्रॉपर घेणारच आहे आणि सगळी जी माहिती असणार ना ती तुमच्याकडून पोहोचवणार नक्कीच. चला, जय भंडारी.
जय भंडारी.
निवृत्त तहसीलदार राजेंद्र बिद्रे साहेब पुष्पहार अर्पण करत आहेत. आशिषजी पेडणेकर यांना विनंती करतो की त्यांनी दानशूर भाऊशेठ कीर यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा.
खऱ्या अर्थानं काम केलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये आपणही सगळ्या भंडारी समाजातील बंधू भगिनीने त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि भंडारी समाजाची शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय उन्नतीही केली पाहिजे असं माझं मत आहे.
कृपया जोरदार टाळ्या होते. आपल्या समाजाचं एक दैवत आहे भाऊशेठ कीर आणि खरं तर आपल्या समाजाचं नव्हे तर अखंड मानव जातीचं हे दैवत आहे.
आहे गार्गी शरद मयेकर.
रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाकडनं ना पोरांचं गुणगौरव समारंभ चालू आहे आणि याच्यासाठी ना अशी प्रचंड गर्दी झालेली आहे.
तर त्यांनी खूप मेहनत केली आहे, आपली भाषा मिळवलेली आहे. वेदिका संदीप पावसकर, शिर्के हायस्कूल, शहाऐंशी पॉईंट साठ टक्के, तोंडे येथून आलेली आहे. आतीस तोंडे येथून पावसकर सर इथे आलेले आहेत, ज्यांचं युट्यूब चॅनल खूपच फेमस आहे. तर त्यांना मी विनंती करते की पुढील सत्कारासाठी इथे यावे. श्रमिक विद्यालय शिवार आंबेरे, श्रमिक विद्यालय शिवर, तेजस सागर शिवरकर, सिक्रेट हायस्कूल, नव्वद पॉईंट ऐंशी टक्के. यानंतर संदीप पावरकर पावसकर सरांना मी विनंती करते की त्यांनी एक दोन शब्द बोलावे त्यांच्या चॅनल.
नमस्कार.
नमस्कार, प्रणाम, राम राम. आवाज कसं पाहिजे असं पाहिजे, म्हणजे भंडारी आहे ना. माझं चॅनल असतं तो कमी कर Sandip Pawaskar. हे चॅनल तुम्ही मुद्दा बघा, प्रबोधन आहे म्हणून केलं, न्यूज आवडली नाही तुम्हाला ना. आता बघा ह्यो कार्यक्रम बघा, विद्यार्थी गुणगौरव समारंभ, असे कार्यक्रम हो हवे समाजाला ना. म्हणजे आपली पोरं आहे ना उत्साही होती, आनंदी होती. आणि पोरांनो तुम्ही पण काय करा बघा, एवढे पाया करायचे बुडवले आहेत ते समाजाला ना, तुमच्या तुमच्यासाठी आलेले आहे. कारण जो आनंद आहे ना पोरांचो तो त्याची बघावं असं वाटतं आणि म्हणून काहीतरी चांगला करा समाजाला. इकडे होमवर्क वाला निकाल मारत्या तर हे असं असतं माझं काम. म्हणजे बोटीवर असतं ना, मी बोट चालवत नाही, पण बोट चालवतो चालवतो त्याची प्रबोधन करतोय. माझं कोण म्हणतो माझ्याकडे मान नाही, माझी कविता फेमस आहे, बघितलं ना. पण ते कविता लावण्या आता समाजाला ना, कवितेत काय मारू पाहिजे का बघा समाजाला ना. अर्धी गर्दी करत आहे ना ते शोधायची, लक्षात घ्या ना. पोराची एकच चांगलं आहे, जेव्हा तुमच्या ताकद आहे तेव्हा धावा पाळा आणि आपल्या संस्थाला हातभार लावा, आपल्या आजी बापा काय का पोराची उजवा करा आणि नंतर स्वतःसाठी पाच हजार रुपये उन्हात टाका. धन्यवाद,
धन्यवाद सर. आपण सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करतोय, मान्यवरांच्या हस्ते. याचं पारितोषिक आपण सुरुवातीलाच रोख रकमेचं दिलेलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात झाली तेव्हा. जोरदार टाळ्या विद्यार्थ्यासाठी, वेदसाठी. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. त्यातूनही कोण विद्यार्थी जर राहिलं असेल, आमच्याकडे नाव दिलंय, आमच्याकडनं नाव चुकून राहिलंय किंवा आता आलोय आम्ही, आमचं नाव राहिलंय असं कोण असेल तर सत्कार राहिला असेल तर कृपया तिथे काउंटरला संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला सत्कार करता येईल.
धन्यवाद, धन्यवाद.
तर पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करून पुढील कार्यक्रमांची सूत्र मी निवेदक संतोषजी मयेकर यांच्याकडे सोपवते. धन्यवाद.
धन्यवाद.
बाळा जरा दोन जॉईन कर. विद्यार्थी उभे राहा माझ्या इथे. चालेल, उभे राहा.
वा, घेतोय.
समोर जरा इकडे. बघ, अरे सगळे घे. जरा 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 जवळ ये, जरा साईडून जवळ ये. साईडून. संतोष वर जा, इथे कट होणार. आतमध्ये वा.
हो, नाही नाही.
हो, राहू दे, कोणाला मी नाही, मी बसतोय, तुला घेऊन बसतो. हे झालं सगळे ऑल सेट? सगळ्यांचं स्माइल पाहिजे, सगळ्यांचं स्माइल पाहिजे. हा, आणि जेव्हा सिनेमॅटिक कॅमेरा पुढे येईल तेव्हा मोठ्या जल्लोष करायचा, जय भंडारी म्हणून. ओके,
हो, मला पण डायलॉग बोलायचा आहे एक. हो, मला पण डायलॉग बोलायचा आहे एक.
हे आधी फोटो घे.
नमस्कार, प्रणाम, राम राम. या बघा, आपला रत्नागिरी भंडारी संघांना ह्यो कार्यक्रम केलेला आहे, पोरांचा गुणगौरव सोहळा. आणि इतकी गर्दी झाली ना म्हणून याकच म्हणे चला चला गटा गट चकली चुक टमटमीत आणि आमची गर्दी झाली आहे दणदणीत. जय भंडारी.
धन्यवाद. सर्वांनी घेऊन जायचं आहे.
हे बघा, आपल्या जेवणाची सोय केलेली आहे. काय रे जेवण? बिर्याणी, बिर्याणी. बिर्याणी. अरे वा. हे बघा, आपलं हे पण कलाकारच आहेत. होय ना, अतिशय सुंदर सोय झालेली आहे. नाही नाही काय, <laughs> तर आता जेवण सुरू झालेलं आहे सगळ्यांचं. हे बघा, तर अशा प्रकारे कार्यक्रम छान झालेलो आहे. होय ना.
आपली नावं नोंदवावी. हा समाज पिढ्यानपुढे त्याचं काम चाललं पाहिजे, नव्या पिढीने कामासाठी आलं पाहिजे.
नमस्कार कोकणकर, संदीप पावसकर, संदीप पावसकर.
म्हणून ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी या काउंटरवर आपली नावं द्यायचे, आपला नंबर द्यायचा आहे, जेणेकरून हा समाज आपण पुढे नेऊ शकू.
हे सृष्टी आहे, सृष्टी. हे बघा, सृष्टी पण चांगल्या टापके मार्क भेटले. म्हणजे सेजलला पण चांगले भेटले. आणि वेदिका कुठे आहे? हा, ते बघा, वेदिका तिकडे आहे. अरे हा, मस्तपैकी कार्यक्रम झालेलो आहे. पोरांचा सत्कार झालेलाच आहे, पण पोरांच्या बरोबर पालकांच्या चेहऱ्यावर जो आनंद होतो ना, तो बघण्यासारखा होतो. म्हणून सगळ्या तरुणांना सांगतोय की असा चांगलं काम करा जेणेकरून पालकांनी बरा वाटत.
हॅलो, ज्या विद्यार्थ्यांना पालक.
जय भंडारी. तर अशा प्रकारे कार्यक्रम सुंदर झालेलो आहे. तर आता चला रजा घेऊया. Bye bye.